नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी सोप्या पद्धतीने फोडणी न देता, जास्त खटपट न करता खमंग, चवदार आणि झणझणीत chiken biryani. तर ही मऊसूत चिकन, लांबसडक बासमती तांदूळ आणि दही मसाल्यांचा परफेक्ट मेळ आणि केशरचा खास दरवळ अशी ही बिर्याणी प्रत्येक घासात तोंडात विरघळणारी आहे. भात छान सुटसुटीत फुललाय आणि मसाल्याचा जबरदस्त सुगंध प्रत्येक थरामध्ये मुरतो. अगदी कमी वेळामध्ये आणि थकवा न जाणवता ही बिर्याणी छान तयार होते. ही गरमागरम chiken biryani आपण रायता, सोलकढी किंवा कांदा लिंबू सोबत सर्व करू शकतो. चला तर मग वेळ न दवडता आपण लगेच सुरुवात करूया. बिर्याणीसाठी इथे आपण 1 किलो बासमती तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ 2 ते 3 वेळा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेऊया. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आपण किमान अर्धा तास पाण्यामध्ये असाच भिजत ठेवणार आहोत. याने काय होतं, भात छान मोकळा आणि सुटसुटीत होतो. इथे आपण 1 किलोपेक्षा थोडं जास्त चिकन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 4 चमचे आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. आता यामध्ये 2 वाटी फेटून घेतलेलं दही घालून घ्यायचं आहे. दह्यामुळे चिकन मऊ आणि रसाळ बनतं, त्यामुळे जास्त आंबट दही यामध्ये घालायचं नाही. यामध्ये आपण खडे मसाले घालूया. 2 ते 3 तेजपत्त्याची पानं घालायची आहेत. 1 चमचा शहाजिरं, 3 मसाला वेलची, 4 चक्रफूल, 7 ते 8 काळी मिरी, 4 ते 5 लवंग, 3 ते 4 हिरवी वेलची, 3 ते 4 दालचिनी. आणि आता इथे आपण तळून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. थोडीशी पुदिन्याची पानं घालून घेऊया. 3 हिरव्या मिरच्या घालूया. आता इथे मी तळून घेतलेला कांदा घालून घेत आहे. इथे मी मोठ्या आकाराचे 9 कांदे घेतले आहेत. हे कांदे छान उभे पातळ चिरायचे आणि तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. इथे सगळाच कांदा घातला आहे. आता इथे 7 ते 8 बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. इथे आता लिंबू पिळून घेऊया. इथे मी 1 लिंबू घेतला आहे.
भिजवलेल्या काजूची पेस्ट घालून घेऊया. 4 मोठे चमचे तिखट घालायचं. इथे मी 4च चमचे तिखट घालते कारण जो बिर्याणीचा मसाला आहे त्यामध्ये खडे मसाले आहेत. एक मोठा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. 2 चमचे धणा पावडर घालूया. 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा इथे चिकन मसाला घालून घेतला आहे. आता जो बिर्याणी मसाला आहे तो सवाई यांचा आहे, चिकन बिर्याणी मसाला, तो आपण इथे सगळा घालून घ्यायचा आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावरती आता आपण चुरून घालून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता यामध्ये आपण 1 वाटी तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालून घेऊया. आता हे सगळे मसाले छान आपण एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. चिकनच्या प्रत्येक तुकड्याला मसाला छान लागलेला आहे. आता आपण हे 30 ते 45 मिनिटांसाठी छान हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं. 30 मिनिटांनंतर हे चिकनचं पातेलं आपण छान बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. आता हे चिकन शिजेपर्यंत आपण इथे भातासाठी आंदण ठेवलं आहे पाण्याचं. यामध्ये 2 तेजपत्ता, 1 चमचा शहाजिरं, 2 चक्रफूल, 3 हिरव्या वेलची, 2 दालचिनी, 4 काळी मिरी, 2 मसाला वेलची, थोडासा पुदिना घालून घ्यायचा.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. 2 लिंबाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि थोडंसं तूप घालायचं, यामुळे भात छान मोकळा होतो. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे छान आता आपण मिक्स करून घेऊया. आता पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, रंगसुद्धा पाण्याचा बदललेला आहे. आता यामध्ये आपण जो भिजत ठेवलेला तांदूळ होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ छान आपण शिजवून द्यायचा आहे. जास्त हा तांदूळ शिजवायचा नाही, एक साधारण 70 ते 80% आपण हा तांदूळ शिजवून द्यायचा आहे. तांदूळ शिजेपर्यंत आपण चिकन बघून घेऊया. इथे आपले चिकन शिजत आलेलं आहे. एक थोडंसं आपण हलक्या हाताने हलवून घेऊया, नाहीतर खाली लागेल. आता हे चिकन शिजवताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे, कारण या चिकनला मॅरिनेशनमुळे ऑलरेडी पाणी खूप सुटलेलं आहे. आणखी हे चिकन आपण 7 ते 8 मिनिटासाठी झाकण ठेवून थोडंसं शिजवून देऊया. इथे आपलं आता चिकन छान शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपला तांदूळ आता शिजत आलेला आहे. इथे आपला तांदूळ आता शिजत आलेला आहे. जास्त तांदूळ शिजवायचा नाही, नाहीतर तांदळाचे तुकडे पडतात. आता इथे आपण झारीच्या साहाय्याने भात सगळा मोकळा करून घ्यायचा आहे.
आता हा जो शिजवलेला भात आहे हा आपण जो चिकनचा मसाला आहे त्यावरती आपण घालून घ्यायचा आहे. भात चांगला आपण पसरवून घेऊया. आता चमच्याच्या साहाय्याने खोल मारून घ्यायचे. आता प्रत्येक खोलमध्ये आपण तूप घालून घेऊया. थोडंसं खाद्यरंग आपण घालून घेऊया, नाही घातलं तरी चालेल. थोडंसं केशर दूध घालून घेऊया. उकडलेली अंडी घालून घ्यायची आहेत. आता आपण यावरती तळलेला थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे. थोडेसे तळलेले काजू घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता आपण यावरती थोडासा बिर्याणी मसाला आहे तो वरून असा पसरवून घ्यायचा आहे, त्याने चव खूप छान येते. आता आपण यावरती झाकण मारून घेऊया. आता आपण हे पातेलं कमी गॅसवरती ठेवून देऊया.
एक 20 ते 25 मिनिटांनंतर बिर्याणीला छान वाफ धरलेली आहे. ही बिर्याणी दमवर शिजल्यामुळे चिकन पूर्णपणे आतमध्ये खूप छान शिजतं. आता बिर्याणीवरती झाकण मारून एक 5 ते 6 मिनिटांसाठी हे छान सेट होण्यासाठी ठेवायची. बघू शकता, छान खमंग सुगंधी अशी रसाळ चिकन बिर्याणी पूर्णपणे तयार झालेली आहे. भात एकदम छान सुटसुटीत फुललाय आणि मसाल्याचा जबरदस्त सुगंध प्रत्येक थरामध्ये छान मुरलेला आहे. ही गरमागरम चिकन बिर्याणी रायता, सोलकढी किंवा कांदा लिंबूसोबत सर्व केली की याची चव अजून वाढते. कोणत्याही पद्धतीची फोडणी न देता घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही ही रसाळ आणि जबरदस्त चवीची चिकन बिर्याणी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट आणि चविष्ट आणि सोप्या घरगुती रेसिपींसाठी चॅनलवरती जोडलेले राहा. पुन्हा भेटूया एका भन्नाट रेसिपींसोबत. तोपर्यंत खुश रहा आणि स्वादिष्ट खा. धन्यवाद.